नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पतीची पत्नीला लोखंडी रॉडने मारहाण, पोलिसात गुन्हा दाखल. माझ्यासोबत शेतावर चल या क्षुल्लकशा कारणावरून पतीने पत्नीला डोक्यावर लोखंडी सलाखीने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली. सदर घटना 8 डिसेंबर रोजी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास लाखनी तालुक्यातील गडपेंढरी येथे घडली. या घटनेत पत्नीच्या फिर्यादीवरून आरोपी दुर्गेश पतिराम गायधने, वय 29 वर्षे, राहणार गडपेंढरी यांच्या विरोधात लाखनी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास पत्नी घरी असताना या घटनेतील आरोपी पतीने पत्नीला माझ्यासोबत शेतावर चल या कारणावरून शिवीगाळ करून भांडण केले. दरम्यान भांडण इतक्या टोकाला गेले की पतीने लोखंडी रॉडने पत्नीच्या डोक्याला, हाताला, पायाला, कमरेला मारहाण करून तुला फाशी देतो अशी धमकी दिली. फिर्यादीच्या तक्रारीवरून तसेच वैद्यकीय अहवालावरून लाखनी पोलिसात आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देविदास बागडे करीत आहेत.